नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या घडामोडी. पशुधनाची खरेदी विक्री करण्यास 1 जून पासून प्रतिबंध. भारत पशुधन प्रणालीवर जनावरांची नोंद करणे अत्यावश्यक. सर्व जनावरांचे पशुवैद्यकीय दवाखान्यातून इयर टॅगिंग करून घेण्याचे आवाहन. या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल नंदाज किचन परंडा. आता घेऊन येत आहोत जेवणासह फॅमिलीसाठी नाश्त्याची उत्तम सोय. दिनांक 22 मे रोजीपासून पुरी भाजी, वडाभाजी, पावभाजी, मिसळपाव, पोहा यांसह सर्व प्रकारच्या नाश्त्याची सोय उपलब्ध. पत्ता सद्दिवाल कॉम्प्लेक्स, महाराणा प्रताप, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. एअर टॅगिंग केल्याशिवाय पशुधनाची खरेदी विक्री करण्यास 1 जून 2024 पासून प्रतिबंध करण्यात आला आहे. पशुधनाची नोंद भारत पशुधन प्रणालीवर असल्याशिवाय पशुधनाची खरेदी किंवा विक्री करता येणार नाही. या पशुधनास पशुवैद्यकीय दवाखान्यामधून मिळणाऱ्या पशुवैद्यकीय सेवाही दिल्या जाणार नाहीत. त्यामुळे सर्व पशुपालकांनी आपल्याकडील लहान मोठ्या सर्व पशुधनाची इयर टॅगिंग करून त्याची नोंद पशुधन प्रणाली ॲपवर लवकरात लवकर करावी, असं आवाहन जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर YB पुजारी यांनी केलं. राज्यातील सर्व लहान मोठ्या जनावरांना इयर टॅगिंग व त्यांची भारत पशुधन प्रणालीवर नोंद बंधनकारक करण्याबाबतचा कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग, मंत्रालय, मुंबई यांचा 27 फेब्रुवारी रोजी शासन निर्णय जाहीर झाला आहे. या निर्णयानुसार भारत पशुधन प्रणालीवर पशुपालकांची सर्व माहिती, मोबाईल नंबर, आधार नंबर तसेच पशुपालकांकडे असणारी जनावरांची संपूर्ण माहिती, जनावरांचं वय, लिंग, जात, मिल्किंग स्टेटस आदी अद्ययावत करणे आवश्यक आहे. 1 जून 2024 पासून इयर टॅगिंग व भारत पशुधन प्रणालीवरील नोंदीशिवाय जनावरांची खरेदी विक्री करता येणार नाही. तसेच शासकीय पशुवैद्यकीय सेवा दिल्या जाणार नाहीत. केंद्र व राज्य शासनाकडून मिळणारे आर्थिक सहाय्य देय होणार नाही. नैसर्गिक आपत्ती, विजेचा धक्का तसेच वन्य पशूंच्या हल्ल्यांमुळे मृत्युमुखी पडलेल्या पशुधनास मिळणारी नुकसान भरपाईची रक्कम देय होणार नाही. तसेच राज्याअंतर्गत जनावरांची वाहतूक करता येणार नाही. तसे केल्यास पशुधनाचे मालक व वाहतूकदारांवर कारवाई करण्यात येणार आहे. जनावरांची मालकी हस्तांतरण करता येणार नाही. वरील सर्व बाबी टाळण्यासाठी सर्व पशुपालकांनी त्यांच्याकडील सर्व जनावरांना नजीकच्या पशुवैद्यकीय दवाखान्यांशी संपर्क साधून इयर टॅगिंग करून घ्याव्यात, असं जिल्हा परिषदेचे जिल्हा पशुसंवर्धन अधिकारी डॉक्टर पुजारी यांनी कळविले आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.